तर हॅलो गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे सगळे मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेत राहिलं पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे बघा मित्रांनो, आपल्या इथं यात्रा आहे बारा तेरा चौदा असे तीन दिवस यात्रा असते बघा. सर्वात मोठी यात्रा असते बघा पूर्ण आपले इलाक्यातली या. तर एक पाच सहा वाड्या वस्त्या मिळून बघा ही यात्रा असते. उदमाईदेवीचीयात्रा म्हणून बघा असं म्हटलं जातं. तर मित्रांनो ही बघा उदमाई देवीचं मंदिर आहे, त्याची सजावट चालली बघा. आणि इकडं सगळीकडे बघा ते पालं वगैरे पाळणे वगैरे बसतात बघा. इकडं इकडून बघा सुरुवात होते. आणि इथं बघा काय आहे, हे जाळण्यासाठी केलंय बघा इथं. इकडे देवीच्या जत्रा वगैरे असताना मला वाटतं इकडे चुला मांडलेले बघा साईडला. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आतमध्ये. तर मित्रांनो इकडे बघा आता पालं वगैरे यायला लागले, ते गाड्या वगैरे आल्यात बघा. इकडे फुगेवाली वगैरे येऊन बसले ते बघा. आत्ताच उद्यापासून जत्रा सुरू होणार आहे, म्हणजे ही व्हिडिओ तुम्हाला बारा तारखेला बघा भेटेल बघा. इकडं खाण्याचे वगैरे स्टॉल लागतात आणि हे रस्त्याच्या कडेने बघा फुगं वगैरे विकणारे असतात बघा, कसले मास्क वगैरे. तर म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे खाण्याचा लाईन वेगळी बघा, परत ना गाड्यावाल्याची लाईन वेगळी, परत ना पाळण्यावाल्याची लाईन वेगळी, असं सगळं बघा नियोजनबद्ध असतंय. तुम्ही बघू शकता बघा इकडं कसं फुगं वगैरे लावले ते. तेरे ही आहे की नाही लगा दिल खुश. हा हा मित्रांनो सगळ्यात जास्त बघा जम्पिंग जपांगच जास्त आले तिथे. आणि आता अजून मंदिराची सजावट चालली, अजून झाली नाही पूर्ण. जुनेद आणि ओसामा बघा फिरते ते. हे बघा मित्रांनो जम्पिंग जपांग बघा, जम्पिंग जपांग
जम्पिंग जपांगच बघा जास्त आलेलं दिसतो तुम्हाला. तिकडे मोठं पाळणं वगैरे दाखवत बघा. हे झाड बघा
सगळं मोकळं पटांगण आहे बघा मित्रांनो.
हे तर मित्रांनो इकडं बघा पाळणं, ब्रेक डान्स वगैरे आलाय बघा इकडं. हे विमान आहे समोरचं आणि इकडं ब्रेक डान्स वगैरे आहे बघा, जम्पिंग का मिकी माऊस. परत नाही ती बघा झुलता असा पाळणा असतो बघा ड्रॅगनचा, तो पण आलाय बघा इकडं. हे मोठे पाळणे आहेत बघा इकडे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. इकडे अजून जोडायचं राहिलं, ते काम चाललंय. काय जत्रा उद्यापासून आहे, त्याच्यामुळं अजून काय लगेच जोडलं नाही त्यांना. काय अर्ध्या तासात ते जोडून घेतात बघा मित्रांनो. प फास्ट प्रोसेस काम असते त्यांचं. हे सगळं पाळण्याचा येईल का या साईडला राईटला. आणि इकडं समोर जे आहे ना बघा, समोर शाळा आहे, जी प्राथमिक शाळा, तिथं बघा ऑर्केस्ट्रा तमाशा वगैरे असतो आणि आपल्या गावात बी असतो बघा. आणि ही यात्रा आपल्या गावापासून मला साधारणपणे एक दोन अडीच किलोमीटर बघा लांब भरते. आपलं गाव बघा इकडं साईडला आहे, ह्या साईडला. आणि ही माळ आहे बघा, उदमाईचं, उदमाई देवीचं माळ म्हणून म्हटलं जातं बघा इथं. हे सगळं मोकळं पटांगण आहे इथं, इथं सगळीकडं असं भरलं जाते बघा जत्रा. वातावरण बघा कसलं मस्त झालं असं. म्हटलं तुम्हाला संध्याकाळचाच व्ह्यू दाखवा, भारी वाटतो, त्याच्यामुळे बघा संध्याकाळी चालू इकडं. चले इकडं बघा पालं वगैरे अजून काय नाही, फक्त जागा धरण्यासाठी आज आलेत बघा इकडं. आणि ही व्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल, म्हणजे बारा तारखेला व्लॉग बघायला भेटेल. तर चला तयारी चाललंय बघा आता सध्या. जम्पिंगचा पंगच मारणं चाललंय बघा इकडं सगळीकडं पाळणं आहे बघा इकडं. जनरेटर बघा मित्रांनो, पाळणं चालवण्यासाठी किती मोठा आहे.
अनुसूचित जाती व जमाती श्री कांबळे मंथन बबनराव यांचं चिन्ह आहे बशी.
आपले नम्र माननीय नामदार श्री अजित अनंतराव.
तर मित्रांनो ही शेवटची यात्रा असते बघा उद्याची. तर चला थांबतो इथेच मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्तीत जास्त आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून घ्या. बाय.